संतांच्या नामाचा गजर, पांडुरंगाच्या नामाचा गजर करत ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता अंतिम ध्येय म्हणजे पांडुरंगाचं दर्शन. पांडुरंगाच्या पायाला हात लावायचा आहे. संतांनी सांगितलंय, जर पांडुरंगाच्या पायाला जर हात लावला ना तर जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता मिळते. संतांच्या वरती विश्वास ठेवून आणि पांडुरंगावर दृढ ते विश्वास लाखो वारकरी चाललेत बघा पंढरपूरच्या दिशेनं. तुम्ही पंढरपूरला जाताय ना तर आजचा व्हिडिओ नक्की पहा, कारण भगवंतानं भक्ताला दिलेलं वचन आहे. कारण भक्ताचं दर्शन जर आधी घेतलं ना तरच पांडुरंगाला आवडतं. पंढरपूरची वारी तुमची पूर्ण होते. पंढरपूरमध्ये गेल्यानंतर दर्शन कसं घ्यावं क्रमाक्रमानं ते आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, कारण जीवनाचं जे अंतिम ध्येय या ठिकाणी गेल्यानंतर पूर्ण होणार आहे. अहो जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे हे पेठ भूमीवरही वैकुंठ. संत बहिणाबाई म्हणतात की पंढरीसारखं नाही क्षेत्र खोटे, जरी ते वैकुंठ दाखविले. असा हा पंढरपूरचा महिमा आहे. आधी रचिली पंढरी मंग वैकुंठ नगरी, जेव्हा नवते चराचर तेव्हा होते पंढरपूर. असा हा पंढरपूरचा महिमा आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत चंद्रभागा नदी, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, विष्णुपद, गोपाळपूर ही सगळी ठिकाणांची माहिती आज जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जीवनातला अमूल्य वेळ नक्की द्या आणि पहा, आणि शेवटी कमेंट जय हरी विठ्ठल अशी द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. जय हरी माऊली. पंढरपुरात येण्यासाठी संपूर्ण या महाराष्ट्रातून ST बस आपल्याला उपलब्ध आहेत. कुठल्याही राज्यातून कुठल्याही ठिकाणाहून पंढरपूरला बस मिळते. आणि आपण पंढरपुरामध्ये पोहोचल्यानंतर प्रथम ओढ लागते आपल्याला ती चंद्रभागेची. ST स्टँडपासून साधारणतः फक्त 2 किलोमीटर अंतरावरती चंद्रभागा नदी, भीमाशंकरपासून उगम पावणारी भीमा आणि सोबत माऊलींची इंद्रायणी आणि त्याचबरोबर भामा आणि निरेला सोबत घेऊन पंढरपुराला चंद्राकृती वळसा घालते आणि त्या ठिकाणी चंद्रभागा नाव धारण करते. चंद्रभागेचा जो महिमा फार मोठा महिमा आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज सांगतात, अवघेची तीर्थे घडली एक वेळा चंद्रभागा डोळा देखलिया. चंद्रभागेला जर एकदा पाहिलं आपण तरी संपूर्ण विश्वातील तीर्थाचं दर्शन आपल्याला घडतं. असा चंद्रभागेचा महिमा आहे. संपूर्ण या पृथ्वी तलावरील जी तीर्थ आहेत चंद्रभागेमध्ये आपलं पाप धुण्यासाठी येतात. विचार करा, म्हणूनच पंढरपूरमध्ये गेल्यानंतर चंद्रभागेमध्ये स्नान करा, जीवनातली सगळी दुःख निघून जातील, पाप नष्ट होऊन जातील. संतांनी सांगितले, भाविकांची लगबग दिसून येते आपल्याला त्या ठिकाणी. लाखो भाविक त्या ठिकाणी तीर्थ स्नान करतात. काही लोक चंद्रभागेला दिवाही अर्पण करतात आणि त्या मस्तकी टिळा लावून हार फुलांची खरेदी करून आपण निघतो पुंडलिकाच्या दर्शनाला. चंद्रभागेच्या पात्रामध्ये भक्त पुंडलिकाचं सुंदर असं मंदिर आहे. सुंदर अशी कहाणी सांगितली जाते की एकदा पांडुरंग पुंडलिकाच्या भेटीला आले आणि भक्त पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होता, पाय दाबत होता. त्या ठिकाणी पुंडलिकाने सांगितलं, देवा मी माझ्या आई वडिलांची सेवा करतोय, तुम्ही थांबा. आणि वीट भिरकून दिली देवाकडं, विटेवरती थांबा सांगितलं. आणि याच विटेवरती पांडुरंग उभा आहे हो. युगे न युगे गेली तरी पांडुरंग कमरेवरती हात ठेवून उभा आहे, आपल्या भक्ताची वाट पाहतोय. आणि विठ्ठलाला उभं करण्याचं जे सामर्थ्य आहे ते पुंडलिकाच्या भक्तीत आहे हो. आणि पुंडलिकानेच उभं केलं. आणि म्हणूनच पांडुरंगाच्या दर्शनाआधी पुंडलिकाचं दर्शन घेतलं जातं. आणि म्हणूनच पांडुरंगाच्या अगोदर पुंडलिकाचं स्थान आहे. आपण म्हणतो ना, पुंडलिकावर देव हरी विठ्ठल, पुंडलिकाचं नाव घेतो आधी, नावघोष करतो आपण. आणि भक्त पुंडलिकाचं दर्शन झाल्यानंतर विठ्ठल भेटीच्या ओढीने आपली जी पावले आहेत ती वेगानं चालतात हो. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर संत चोखामेळा यांची समाधी आहे. आपण समाधीचं दर्शन घेतो व संत नामदेवांच्या भेटीला निघतो. संत नामदेव विठ्ठलाचे लाडके भक्त. विठ्ठल चरणी कायमचं राहावं ही नामदेवाची इच्छा हो. आणि म्हणूनच त्या ठिकाणी संत नामदेव म्हणतात की नामा म्हणे तुझे पायी ठाव देई विठोबा. संत नामदेव पायरीवर माथा टेकवतो आपण, पायरीवर पाय न ठेवता आपण मंदिरात जातो, श्री गणेशाचं दर्शन घेतो आणि नंतर मंदिराच्या सभामंडपात आपण प्रवेश करतो. सभामंडपाचं आखीव आखीव रेखीव ती जी कला पाहतो की स्वर्ग सुखाचा आनंद मिळतो. मंदिराचं सौंदर्य पाहता पाहता नंतर पुढे गरुड खांबाची गळाभेट घेऊन पुढे जातो आणि मनामध्ये विठ्ठल दर्शनाची आज शिगेला पोचते हो. आणि आपण गाभाऱ्यात प्रवेश करतो. समोर सावळ्या विठ्ठलाचं ध्यान दिसतं, रूप दिसतं. कमरेवर हात ठेवलेला विठुराया युगे 28 याच विटेवरती उभा आहे. विठ्ठलाची मूर्ती स्वयंभू आहे आणि मस्तकी शिवलिंगाचा आकार आहे. जो मुकुटाचा आकार आहे तो शिवलिंगाचा आहे. कपाळी चंदनाचा टिळा, कानात मकर कुंडले, गळ्यात कौस्तुभमणी, दोन्ही दंडावरती बाहुबंद, उजव्या हातात कमळाचा देठ, डाव्या हातामध्ये शंख आणि छातीवरती भृगुऋषींचा पादपर्श, कमरेला वस्त्र आणि या वस्त्राचा सोगा पायापर्यंत आणि डाव्या पायावरती मृतकेशी नावाच्या दाशीचे बोट लावलेली खूण आजही दिसते आणि पायाखाली दगडी वीट असं हे विठ्ठलाचं सगुण रूप. अहो विठेवरती आपल्याला सखा पांडुरंग विठुराया विठ्ठल कानडा श्रीहरी आणि सगळ्यांची माऊली अशा विविध रूपामध्ये आपल्याला दर्शन मिळतं पांडुरंगाचं. याचसाठी केला होता अट्टहास. याची अनुभूती आपल्याला पांडुरंगाचं दर्शन घेतल्यावर मिळते हो. जीवनाचं अंतिम ध्येय काय हे भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या मनामध्ये चित्र उभं राहतं की आपलं अंतिम ध्येय पूर्ण झालं. जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्तता मिळते हो पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर. आपल्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतात आणि भगवंताचा त्या ठिकाणी आपण निरोप घेतो आणि भगवंताला आपण सांगतो की देवा मला परत दर्शनाला तुझ्या येऊ दे रे. आणि त्या गाभाऱ्यातून आपण बाहेर पडतो. पांडुरंगाचं दर्शन झाल्यावर आपण जातो रुक्मिणी मातेच्या दर्शनाला. रुक्मिणी मातेचं मंदिर हे विठ्ठल मंदिराच्या मागच्या बाजूस आहे. या मंदिराचा सभामंडप, मुख्य मंडप, मध्यगृह, गाभारा असे चार भाग आहेत. आणि गाभाऱ्याच्या समोर उंच असा चौथरा आणि त्यावरती अत्यंत रेखीव रुक्मिणी मातेची मूर्ती हो. देवीचे हात विठ्ठलाप्रमाणे कटेवरती, मातेला सौभाग्य अलंकार घालून वस्त्रे नेसून ठसठशीत कुंकवाचा मळवट त्या ठिकाणी भरलेला आहे. मातेचं रूप अत्यंत देखणं आहे. देवीचं दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो आणि मंदिराच्या आवारात असणारं विठुरायाच्या सोबतीच्या परिवार देवता आहे. अनेक आहेत. महालक्ष्मी मंदिर आहे, राम लक्ष्मण आहेत, शनेश्वर आहेत, अष्टकाल भैरव आहेत, गणपती बाप्पा आहेत, काशी विश्वेश्वर आहेत, लक्ष्मी नारायण आहेत, काल भैरवनाथ आहेत, काशी रामेश्वर आहेत, एकमुखी दत्त आहेत, भक्त प्रल्हाद आहेत, नृसिंह आहेत, गरुड हनुमंत आहेत. या सगळ्या देवांचं दर्शन आपण घेतो आणि आपण देऊळवाड्यातून बाहेर पडतो. आषाढी वारीला लाखो भाविक येतात भगवंताच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी, परंतु कित्येक लोकांना दर्शन त्या ठिकाणी भेटत नाही. आणि नंतर त्यावेळी भाविक कळसाचं दर्शन घेऊन समाधान मानतात. आणि म्हणून त्या ठिकाणी तुकोबा म्हणतात ना, तुका म्हणे मोक्ष देखिला कळस, तात्काळ हा नास अहंकाराचा. अहो विठुराया प्रत्येक भक्ताची काळजी घेतो, याचा अनुभव प्रत्येक भक्ताला येतो. आणि देऊळवाड्यापासून फक्त 2.25 किलोमीटर अंतरावरती विष्णुपद या ठिकाणी आपण विष्णुपदाकडे जातो, त्या वाटेतच संत जनाबाईचं मंदिर आहे. आणि याच ठिकाणी संत जनाबाईंना सुळावरती चढवलं होतं आणि सुळाचं त्या ठिकाणी पाणी झालं होतं. सुंदर अशी कथा सांगितली जाते.
की संत जनाबाईंना देवाचं दागिनं चोरल्याचा आरोप केला ब्राह्मणांनी. शिक्षा सुनावली, सुळावरती चढवलं आणि संत जनाबाईंनी भगवंताचा धावा केला. भगवंत आले आणि त्या ठिकाणी त्या सुळाचं पाणी केलं होतं आणि ते पाहून दर्शन घेऊन नंतर पुढे गेल्यानंतर नदीच्या पात्रामध्ये 16 खांबावरती मंदिर आपल्याला दिसतं आणि ते म्हणजे विष्णुपद. भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेच्या शोधात आले आणि सोबत गाई गोपाळ होते. आणि ज्या दगडी शिळेवरती भगवंत थांबले, ज्या दगडी शिळेवरती भगवंत थांबले ना, त्या दगडावरती आजही श्रीकृष्णांच्या पाऊल खुणा आपल्याला दिसतात. गोपाळांच्या पायाचे ठसे, गाई गुरांच्या पायाचे ठसे आजही आपला पाहावयास मिळतात. त्या ठिकाणाची आपण भेट घेतो. पांडुरंग चातुर्मासात भक्तांना दर्शन देऊन थकतात ना, मार्गशीर्ष महिन्यात या ठिकाणी भगवंत येऊन वास्तव्य करतात. वारकरी वनभोजनाचा आनंद घेतात या ठिकाणी येऊन. आणि या ठिकाणी आपण बघा दर्शन घेतो आणि गोपाळपूरला पुढे जातो. साधारणतः 0.75 किलोमीटर अंतर आहे आणि गोपाळपूरच्या पायथ्याला संत जनाबाईचा ताकाचा डेरा आहे. आपण या ठिकाणी माथा टेकून गोपाळपुराकडे जायला निघतो आणि गोवर्धन पर्वतावरील सुंदर असं दगडी तटबंदीचं मंदिर पाहून भक्कम किल्ल्याच्या आठवणी काही अंतर चढून वर गेल्यानंतर मंदिरात आपण पोचतो आणि येथील जे मुख्य मंदिर आहे ते गोपाळ कृष्णांचे आहे. सोबतीला संत जनाबाईंचं भूमिगत मंदिर आहे आणि या ठिकाणी दर्शन करून आपण संत जनाबाई यांचा संसार पाहावयास जातो. अहो गाडग्यांच्या उतरंडी, चूल, जात सगळा संसार पाहावयास मिळतो आणि डोळ्यासमोर चित्र उभं राहतं संत जनाबाईंचं. अफाट भक्ती. अहो प्रत्यक्षात पांडुरंग संत जनाबाईंना दळण दळू लागले होते बघा आणि ते जातं आजही आपला पाहावयास मिळतं त्या ठिकाणी. आणि आषाढी एकादशीला आलेल्या ज्या दिंड्या आहेत गुरुपौर्णिमेला दाखल होतात या ठिकाणी, गोपाळकाला करतात आणि पंढरपूर वारीची त्या ठिकाणी सांगता होत. पुढे जवळच असणारा कैकाडी मठ. हवा हा कैकाडी मठ म्हणजे संपूर्ण भारतीय संस्कृती आपला पाहावयास मिळते. याची जी रचना आहे ती चक्रव्यूहासारखी. आपण कैकाडी मठामध्ये जर आत गेलो ना तर परत माघारी येता येत नाही, सरळ पुढे जावं लागतं. एक तासाचा जर वेळ दिला तर रामायण, महाभारत आणि संपूर्ण इतिहास या ठिकाणी पाहावयास मिळतो. जिवंत इतिहास या महाराष्ट्राचा, देशाचा, अनेक देवीदेवतांच्या मूर्ती जसाच्या तशा आपल्याबरोबर बोलतायत अशा आपल्याला वाटतात. हे पाहण्यासाठी फक्त एक तास वेळ जर आपण दिला तर आपली भारतीय संस्कृती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते जुनी. तर मित्रांनो, आपण जर पंढरपूरला गेला असताल तर आम्ही सांगितलेल्या या ठिकाणी नक्की जा आणि जीवनाचा आनंद घ्या. जीवनाचं अंतिम ध्येय पूर्ण झालं असं तुम्हाला वाटेल. म्हणून जीवनामध्ये एकदा तरी जा आणि पंढरपूरला पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक व्हा. ही माहिती जर आवडली ना तर जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.